कुळथ्याचं पिठलं बनवायला आपल्याला काय काय लागणार आहे, तर मी इथे 1 कप कुळथ्याचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजेच आपण हुलगा जो असतो हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला कुठल्याही स्टोअरमध्ये भेटेल आणि अगदी स्टोअरमध्ये अवेलेबल नसेल तर हुलगे थोडेसे भाजून घ्यायचे एक 5 ते 10 मिनिटं मंद आचेवर, आणि थोडेसे चट्टे उठले की गॅस बंद करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. अगदी बारीक नाही करायचे, रवाळ आहे पीठ तरी चालेल. त्यासोबतच चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद, लाल तिखट 1 चमचा, इथे मी 1 चमचा गोडा मसाला घेतला आहे. त्यासोबतच 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, कढीपत्त्याची एक 10 ते 12 पानं आणि कोथिंबीर. फोडणीसाठी मोहरी लागेल. तर चला पाहूया की हे पिठलं कसं तयार करायचं. सर्वात अगोदर फोडणी देऊया. फोडणीसाठी मी इथे तेल घेतलंय, एक मोठा चमचा तेल. तेल गरम झालं की आपण ह्याच्यात मोहरी घालूया. तेल गरम झालंय, मोहरी घालून घेऊया. त्यासोबतच इथे मी लसणाच्या पाकळ्या ज्या होत्या त्या ठेचून घेतल्या, त्या घालून घेऊया. कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूया, बारीक चिरलेला कांदा. कांदा छानपैकी परतून घेऊया. कांदा आपला पारदर्शक किंवा हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंतच परतायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटं परतून झाला तरी चालेल. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. ह्याच्यात हळद घालून घेऊया, त्यासोबतच लाल तिखट आणि गोडा मसाला छानपैकी परतून घेऊया.
आता आपण ह्याच्यात एक 3 कप पाणी घालून घेऊया आणि पाण्याला छान उकळी आली की आपण कुळथ्याचं पीठ ह्याच्यात घालून घेऊया. त्यासोबतच मीठ पण ह्याच्यातच ऍड करायचंय. आता ह्या कुळथ्याच्या पिठात आपण थोडंसं पाणी ऍड करून ह्याची एक पेस्ट करून घेऊया, कारण मग आपण ह्याला पाण्यात टाकलं तर ह्याच्या गुठळ्या नाही होणार. तर थोडंसं पाणी ऍड करून ह्याची छानपैकी पेस्ट तयार करून घ्यायची, त्याच्यामुळे ह्याच्यातल्या गुठळ्या होणार नाहीत. हळूहळू थोडं थोडं पाणी घालायचंय. अगदी तुम्हाला वाटत असेल की पाण्यामध्ये डायरेक्टच ऍड करून तुम्हाला त्याला छानपैकी घुसळता येत असेल तर तुम्ही हे स्किप करून डायरेक्ट पाण्यामध्येही पीठ ऍड केलं आणि त्याला छानपैकी फेटलं तरीही चालेल, पण ह्याच्यामुळे गुठळ्या कमी होतात. पीठ छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आता हे आपण पाण्यामध्ये ऍड करून घेऊया. थोडं अजून पाणी ऍड केलं ह्याच्यात, तुम्ही पाहू शकता छानपैकी आपली ही पिठाची पेस्ट रेडी झालेली आहे. आता आपण ही पाण्यामध्ये टाकूया. पाणी पण छानपैकी उकळलं गेलं आहे. आता आपण त्याच्यात हे ऍड करूया. पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे तयार केलेलं पीठ ऍड करून घेऊया आणि छानपैकी ढवळून घ्यायचं आहे. आता छानपैकी फेटून घेऊया, घुसळून घेऊया. गरजच नाहीये, तुम्ही पाहू शकता आपण त्याची पेस्ट तयार केली आहे म्हणून अगदी सोयीस्कर प्रमाणे ते पीठ छानपैकी ह्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. आपल्याला अगदी त्याच्या गुठळ्या काढायचीही गरज नाहीये. तर एक आपण ह्याला 5 ते 10 मिनिटं मंद आचेवर ह्याला शिजायला ठेवणार आहोत. 8 ते 10 मिनिटं ह्याला सतत ढवळत राहायचंय जोपर्यंत ह्याला घट्ट अशी पोत येत नाही. मध्यम आचेवर आपण ह्याला असंच ढवळत राहणार आहोत एक 8 ते 10 मिनिटं. तुम्ही पाहू शकता गाठी अजिबात झालेल्या नाहीयेत.
पाहू शकता आपलं जे पिठलं आहे ते घट्ट झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि कोथिंबीरने गार्निश करूया. या पद्धतीने तयार आहे आपलं पिठलं, जे तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत, अगदी भातासोबत पण खाऊ शकता. नक्की करून पहा, अगदी सोपी रेसिपी आहे, कमीत कमी वाटणात तयार होते, जास्त वेळही लागत नाही आणि चवीलाही खूप छान लागते.